अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रोते हो, दत्तजयंती निमित्त आज आपण ऐकणार आहोत गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. हा अठरावा अध्याय म्हणजेच सर्व वैभवांचा अमृतकुंभ देणारा असा मानला जातो. चला तर मग श्रवण करूया श्री गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री गुरु शरणम. श्री गुरुचरित्र अठरावा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकतान धाये माझे मन, कांक्षित होते अंतःकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावुनी चरणासी कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण झाले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्येनी, प्रकट जाहले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण तटाकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्यातोम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तया होनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर, सांगेन ऐका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती, महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा, आली कृष्णेची या संगा, प्रयागाहुने असे चांगा, संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे ग्राम, स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू, प्रत्यक्ष जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वरू, तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसीपुरी, गंगा भागीरथी तिरी, पंच नदी संगम तोरी, तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी, प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे, त्यासी वंदुनी स्वभावे, पूजिता नर अमर होय, विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून, एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात, प्रयाग समान असे ख्यात, अमरेश्वर परब्रह्म वस्तू, तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी, कोटी तीर्थे असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी, वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी, सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थ ख्याती जाण, तया कृष्ण तटाकांत. उत्तर दिशी असे देखा, वाहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्लतीर्थ नाम ऐका, ब्रह्महत्या पापदूर. औदुंबर सन्मुखेसी, तिन्ही तीर्थे परियेसी, एकानंतर एक धनुषी, तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ, तिसरे सिद्ध वरद तीर्थ, अमरेश्वर सन्निधार्थ, अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात, प्रयागतीर्थ असे ख्यात, शक्तितीर्थ अमरतीर्थ, कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार, सांगता असे विस्तार, या कारणी श्रीपादगुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही, पंचगंगा मिळोनी, सप्तनदी संगम सगुणी, काय सांगू महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके, जळोनी जाती स्नाने एके, ऐसे सिद्धस्थाननिके, सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा, आणिक द्यावया नाही उपमा, दर्शन मात्रे होती काम्या, स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर, गोप्य होऊन अगोचरू, राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात, राहिले तिथे श्री गुरुनाथ, म्हणून प्रकट जाहले जाणा. असता पुढे वर्तमानी, भिक्षा करावया प्रतिदिनी, अमरापुरग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, त्याची भार्या पतिसेवक, पतिव्रता शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी तया शेंगो ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचकपणे उदरभरी पंचमहायज्ञ कसुरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहुअसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहांत जोका होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाडमूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकोनी देती परिवळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैव बळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्ता आहार पुरवितसे. आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुनी पोषितो हे सर्व सृष्टी आपुले आर्जव बरवे पोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपुले आपणची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपुले अर्जव न विचारिसी ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारीला आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत.
तया वेलांचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढूनी म्हणून द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लादला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुअसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगा संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुअसी वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही तुम्ही न सांगणे कवणासी प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्रपौत्री नांदाल. ऐसा वर लाधोन गेली वनिता तो ब्राह्मण श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य पाप कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. देवे उणा असेल जो नरू त्याणे आश्रवाया श्री गुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकांसी. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरु महिमा ऐसे असे ऐसी भजावे तुम्ही मनोमान मानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार पुढील कथा मृतासार ऐका श्रोते एकचिते. इति श्री गुरुचरितामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्यपुरापाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुरमहिमानं द्विजदैन्यहरणं नाम अष्टोदशाध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.